कसं करायचंय आणि या मोर्चामध्ये कुठलाही गोंधळ होणार नाही याच्यासाठी नियोजन करण्यासाठी हे सगळे तरुण या ठिकाणी आलेले होते आणि तशा पद्धतीनं बैठक पार पडलेली आहे आज रेस्ट हाऊस बीड या ठिकाणी. आणि त्या बैठकीचे नियोजनाचे जे काही ठरलेले मुद्दे आहेत ते ठरलेले मुद्दे सगळ्या कार्यकर्त्यांना तालुक्यावाईज देण्यात आलेले आहे आणि तशा पद्धतीनं ते नियोजन पूर्ण करण्यात आलेलं आहे.
साधारण किती बंजारा समाज बांधव या मोर्चामध्ये सहभागी होतील असा अंदाज?
बंजारा समाजात प्रत्येक तांड्यात कमीत कमी दोन हजार ते पाच हजारचे तांडे आहेत आणि या प्रत्येक घरातून आम्ही ठरवलेलं आहे की जे म्हैसी असतील, बैल असतील, चे चारणारे आमचे म्हातारे कोतारे जे माणसं असतील, घरात एक दोन माणसं थांबणार आहेत आणि बाकीचा सगळा समाज आमचा रस्त्यावर उतरण्यासाठी येणार आहे. आणि तो मोर्चा लाखोनी इथं दिसेल तुम्हाला की अगोदरच्या काळामध्ये जी गर्दी तुम्ही या ठिकाणी पाहिलेली आहे मराठा मोर्चाच्या काळात, ती गर्दी बीड जिल्ह्यात पुन्हा एकदा दिसल्याशिवाय राहणार नाही. तो समाज या ठिकाणी येण्यासाठी उतावीळ आहे आणि तो आल्यावर तुम्हाला नक्कीच लाखोच्या संख्येत तुम्हाला दिसेल.